आहे काय कस शुभेच्छा असतात राज्यातील आणि देशातील सगळ्या जनतेला छत्रपती शिवरायांच्या निमित्तानं शुभेच्छा देतो सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा तुम्ही ज्यावेळेस धनंजय मुंडे आणि दस यांची भेट झाली त्यावेळेस नाराजी व्यक्ती केली काल दसांनी प्रतिक्रिया दिली की दादा आमचे नेते आहेत त्यांनी जरी नाराजी व्यक्त केली तरी हा विषय मी सोडणार नाही जाऊ द्या आज आनंदाचा दिवस अजिबात नव्हती परंतु आम्ही लयजीव लावला होताना जाऊ द्या तो विषय आज नको कारण एक क्रूर माणसाला भेट झालेली आणि क्रूरच व्यक्तीच नाशिक मंत्र्याचं नाव आज घेऊन काल सुप्रिया सुळेंनी भेट घेतली त्यांनी सांगितली की तुमची तुमची लढाई असा भेद लढणार आहे म्हणजे दसांची जागा सुळेंनी घेतली का मी म्हणतो त्या राजकारण मला पळायचं नाही आम्ही आहेत ना या माले त्या माले ही बोळे मतदानापुरती दादा छावा चित्रपट सध्या प्रेक्षकांच्या डोक्यावर एक ज्वर सोडतोय आणि अशी शिवप्रेमेतून मागणी होती की तो टॅक्स फ्री करावा राज्य सरकार किंवा मुख्यमंत्र्याला आपण काय एकूण आपलं आव्हान असणार आहे या सगळ्या किंवा राजांचा जाजूल इतिहास त्या माध्यमातून पुढे येतोय चित्रपट खरोखर तुम्ही म्हणताय तस टॅक्स फ्री करायला पाहिजे करते काही भाग आहे तिरस्काराचा तिरस्काराचा भाग आहे आरक्षण असो छत्रपती शिवराय छत्रपती संभाजी काही चरित्रावरती काही विषय असेल तिरस्कारांना भरलेले असते काही काय आपलं करतील का नाही ही मात्र शंका आहे पण करायला पाहिजे तुम्हाला काय करायला पाहिजे शेवटी का नाही करायला पाहिजे करायलाच पाहिजे आता तिरस्कारानं भरलेलं सरकार काय येत नाही कारण आरक्षण सुद्धा तिरस्कारानं भरले देत नाहीत खूप तिरस्कार संतोष भाईच प्रकरण असं संतोष सूर्यवंशी सोमनाथ सूर्यवंशीचं प्रकरण असं अनेक ते परळी मधले मुंडे असतील बऱ्याच जणांचे मर्डर झालेत तिरस्काराने भरलेले पण जाऊ दे जा आजच्या दिवशी नको काही विषय काढायला उद्या बघू छत्रपती शिवाजी महाराजाबद्दल अभिनेता राहुल सोलापूर अपशब्द काढले सरकारनं निश्चित तिला मात्र कारवाई केलेली नाही नाही आणि पोलीस पण असं म्हणतात की त्यांच्या कारवाई करतात नाही विशेषतः पुण्याचे पोलीस असं म्हणतात त्यांचं वक्तव्यच कारवाई करण्यासारखं नाही बरोबर आहे ना करताच येणार नाही तिरस्कार मुख्यमंत्री असं लागलेलं राज्याला सध्या खूप खूप चांगला म्हणजे त्यांच्या जवळचा त्यांच्या टोळीतला टोळी आहे मुख्यमंत्र्यांची ती एक टोळी आहे बनवलेली दाखवायचं नाही काही त्याच्यात वकील आहेत काही त्याच्यात मोगम अभ्यासक म्हणून साहित्यिक म्हणून नाव लावत आडनाव बदल म्हणजे नाव बदलेले बरं का आडनाव गडूळ गडूळपण आहे स्वच्छ सोडून दिलं पहिलं नाव गडूळ गडूळपणा आहे मग कोण आहे दुसरं कोण नाही आपलं काय इकडं तोंड करून बोल लपून बोल सगळं सरळ असते हे भरलेले हे कधी न्याय देऊ शकत नाही छत्रपतींचा अवमान केला त्यांना ला गोड लागते त्या कोकण मधला पुतळा पडला त्यांना गोड फक्त म्हणते आमचं दैवत हे आम्हाला खूप माया आहे आम्ही काही पण करू शकतो जेलमध्ये सोडू शकतो कोणी नाही सापडलं कशातच किती मॅटर बघा तू आणि हे खरं बोललं ना खूप जीवारी लागतं त्यांचं आणि मनलाय नि गद्दम मी शेतकऱ्याचा पोर आहे आपले शेत सहन नाही होत सहन नाही दैवतांना दुखावलं जात देवदेवतांना हे कधीही कोणाला ही कारवाई करत नाहीत पण गरीबाचे पोर मात्र आठ आठ महिने जेल भोगायला लावते इतकं तिरस्कारानं सरकार सरकारी सगळ्या जाती धर्माचे लोक शिवजयंतीच्या निमित्तानं किमान सुहितासाठी स्वतःच्या जा जाती धर्मासाठी स्वतःच्या जा लेकरासाठी शेतकऱ्यांसाठी शानेवा शिव शिवजयंतीच्या निमित्तानं सांगतो आपली बाजू आपण गोरगरीब लडू, धन्यवाद थँक्यू